उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
बातमी आहे सातपूर येथून. भवानी माता यात्रोत्सवात बारागाड्या ओढण्याचा मान यावर्षी कैलास मधुकर निगळ या युवकास मिळाला आहे. तसेच यात्रोत्सवाच्या अध्यक्षतेपदी प्रकाश निगळ, कार्याध्यक्षपदी तानाजी निगळ, उपाध्यक्ष शिवाजी भंदुरे, सुनील मौले, खजिनदारपदी मंगेश निगळ यांची निवड करण्यात आली आहे. भवानी मातेच्या यात्रोत्सवानिमित्त जलसा हॉटेल येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेत यात्रोत्सव कमिटीची निवड करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर शिवाजी भंदुरे, शांताराम निगळ, कैलास निगळ, प्रकाश निगळ, लक्ष्मण घाटोळ आदी मान्यवर उपस्थित होते. सातपूरला दीडशे वर्षाहून अधिक काळ अखंडितपणे गुढीपाडव्याच्या दिवशी बारागाड्या ओढण्याच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असते. या भवानी माता यात्रोत्सवात अर्धनारी नटेश्वर रूपात गणेशा पंचक्रोशीतील मंदिरात दर्शन घेऊन सायंकाळी सहा वाजता भवानी मातेची पूजा करत ई एस आय रुग्णालयापासून बारा गाड्या ओढण्यात येतात. या यात्रोत्सवासाठी प्रमुख मान्यवरांना निमंत्रित करण्यात येणार आहे. यावेळी विष्णू निगळ, शिवाजी मटाले रिटेक यावेळी विष्णू निगळ, शिवाजी मटाले, विजय अहिरे, संजय निगळ, सागर निगळ, अमर काळे, दिनेश निगळ, विलास निगळ, कृष्णा निगळ, मंगेश निगळ, अरुण बंदावने, संतोष निगळ, मयूर निगळ, सनी पुंडे, सुजित निगळ आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
या सगळ्या यात्रा उत्सवाचं स्वरूप जे आहे ते सांगण्यासाठी मी नानांना विनंती करतो की ते यंदाचा गणेशाचा मानकरी कोण असेल या आणि इतर
दिनेश
इकडे संतोष.
हो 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 हो.
आपल्या सर्वांना उदंड आयुष्य देवो, सर्व पत्रकारांना, सर्व मीडियाला, आमच्या सर्व ग्रामस्थांना आणि आई तुळजाभवानी चरणी अशी प्रार्थना करतो काय आमची गुढीपाडव्याची यात्रा निर्विघ्नपणे पार पाडावी अशी आपण सर्वांनी सहकार्य करून आम्हाला सहकार्य करावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सातपूर गावचे मानकरी आता निगळ भाऊ गणेशाचे मानकरी झाले. तर उपस्थित आपले गाव ग्रामस्थ आहेत, माझे सर्व जुने नवे काही पत्रकार मित्र खूप दिवसांनी, मला वाटतं रवी केडियस पाहिजे, खूप दिवसांनी भेटले, तेच जास्त भेटले, माझ्या जवळ असायचे, ते आता खूप लांब झाले. सर्व पत्रकार मित्र, सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो का मला खरोखर या पदालायक समजलं. समस्त गावकऱ्यांना खरोखर धन्यवाद किती द्यावा किती नाही, किती दिले तरी कमीच आहे. मला कार्याध्यक्ष दिलं. मी बऱ्याच वर्षापासून बघायचो, फक्त गाड्या गाड्या बारा गाड्या बघायला यायचं, दर्शन करायचं, आपलं आपलं बाजूला थांबून घ्यायचं. पण अचानक भाऊंनी मला फोन केला का तुम्हाला आम्ही एका पदावरती घ्यायचंय आणि तुम्हाला आमच्याबरोबर काम करायचं, तर माझी काही हरकत नाही. तर त्यासाठी सर्वांनी मला जे सहकार्य केलं, गावकऱ्यांनी एक मताने माझी निवड केली, त्याबद्दल समस्त सातपूर गावकरी पत्रकार सर्वांचे आभार मानतो.
कमिटीची जी मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये जी कार्यकारिणी आयोजित कर आयोजित ठेवण्यात आली त्यामध्ये अध्यक्षपदी प्रकाश दादा निगळ यांची निवड करण्यात आली. तसेच कार्याध्यक्षपदी शिवाजी नाना बंधुरे यांची निवड करण्यात आली. तसेच यावर्षीचे गणेशाचे मानकरी आपले कैलासभाऊ निगळ यांची निवड करण्यात सर्वांच्या मताने निवड करण्यात आली निवड करण्यात आली. तरी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुमारे सतराशे सात सालापासून या सातपूर गावामध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी आमचं जे इथलं आराध्य दैवत आहे भवानी माता, या देवीची यात्रा असते आणि त्या निमित्ताने गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळी साडेसहा वाजता या ठिकाणी त्र्यंबक रोडवरती बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम असतो. या परिसरातील अनेक नागरिक, कामगार वर्ग, शेतकरी वर्ग, बालगोपाळ सर्व कुटुंबासहित लोक या ठिकाणी खूप मोठी गर्दी करतात आणि खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी असतो. तसेच दुसऱ्या दिवशी कुस्त्यांची अशी विराट दंगल आपण आपलं जे भवानी माता मंदिर आहे त्याच्या पायथ्याशी त्या ठिकाणी आपण आयोजित करतो. तर मी आपल्या परिसरातील सर्व पैलवानांना विनंती करतो की त्या दिवशी तुम्ही हजर राहून आपलं चांगलं बक्षीस पटकावं अशी मी विनंती करतो. आणि आज या ठिकाणी सर्व ग्रामस्थच्या उपस्थित या ठिकाणी जी बैठक झाली त्याच्यामध्ये अध्यक्षपदी प्रकाश पोपटराव निगळ व कार्याध्यक्ष शिवाजी लक्ष्मण बंधुरे यांची निवड करण्यात आली. उपाध्यक्षपदी भरतभाऊ गाठोळ असेल, सुनीलभाऊ मौले असतील आणि सर्वात महत्त्वाचं यावर्षी गणेशाची मानकरी म्हणून कैलास भाऊ निगळ यांची निवड करण्यात आली सर्व मते. तरी मी सर्व पत्रकार बंधूंना विनंती करतो की आपल्या न्यूजमार्फत सर्व परिसरातील नागरिकांना या न्यूज देऊन चांगली गर्दी, चांगल्या चांगली गर्दी कशी होईल अशी एक संदेश द्या आणि ही यात्रा आपली खूप चांगली आम्ही आयोजित करतो आणि अशीच परंपरा इथून पुढे कायम चालू राहील. तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळं मी परत एकदा सर्वांचे आभार मानतो, कार्यकर्त्यांचे आभार मानतो. तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित राहिले, तुमचे देखील आभार मानतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.